नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच जे आधी ऑलरेडी अपलोड झालेले आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासलेला आहेत प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन आपण अभ्यासलेला आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसेल I am P question तर नक्कीच तुम्ही पाहून घ्या. प्रश्न क्रमांक एक व प्रश्न क्रमांक दोन अपलोड केलेले आहेत आणि हा आहे प्रश्न क्रमांक तीन, सविस्तर उत्तरे लिहामधील अतिशय I am P प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, जे कथेचा बॅकग्राऊंड आहे त्याच्यावरती आधारित प्रश्न आहेत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. तत्पूर्वी लाईक करून टाका विद्यार्थी मित्रांनो, कारण मी तुमच्यासाठी खूप मोठा खूप महत्त्वाचे व्हिडिओ टाकत असतो आणि खूप प्रयत्न करत असतो. तर पहा, आजचा प्रश्न क्रमांक तीन आहे fyba यामधील मराठी विषयातील जी कथा आहे, कथेचा बॅकग्राऊंड आहे, त्यामधील कथा म्हणजे काय हा प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी प्रश्न समजून घ्या, कथा म्हणजे काय, कथेचे जे विशेष म्हणजे विशेष काय आहे, कथेमध्ये नक्की कथा काय आहे सविस्तर स स्पष्ट करून सांगायचे आहे. तर उत्तर पहा, पहिली व्याख्या आहे नासी फडके यांची. कमीत कमी पात्रे आणि कमीत कमी प्रसंग वापरून थोड्या वेळात परिणामकारक रीतीने सांगितलेली व ऐकणाऱ्याच्या मनावर एकच ठसा उमटवणारी हकीकत म्हणजे कथा होय. व्याख्यामध्ये काय सांगितलेलं आहे, कमीत कमी जेवढी कमी पात्रे वापरता येईल तेवढी कमीत कमी पात्रे वापरून कथा तयार करणे आणि वाचकाच्या मनावर ठसा उमटवणारी हकीकत म्हणजे कथा होय. पुढची जी कथा आहे म्हणजे व्याख्या आहे इंदुमती शेवडे यांची ही व्याख्या आहे. त्यांनी असं सांगितलं आहे, एकात्मक अशा कथात्मक अनुभवाची अर्थपूर्ण संघटना म्हणजे कथा होय. विशेष म्हणजे कथा सामान्यतः व्यक्तीच्या समाजाच्या जीवनातील एखाद्या टप्प्याचे अवस्थेचे विशिष्ट जीवनभावाचे चित्रण करताना दिसते. ती एखाद्या स्थितीवर केंद्रित झालेली असते. ती कथा एखाद्या प्रसंगातून जन्म घेत असते. प्रत्यक्ष व्याप्ती नसली तरी कथेतील जीवनचरित्राला व्यापक संदर्भ दिसून येतो. पुढचा आहे त्यातीलच दोन नंबरचा आहे, कथेच्या विषयाला विषयाला रूप स्वरूपावर बंधन नसते तरी चालेल, बंधन नसले तरी चालेल, पण आकारामुळे बंधन पडते. त्यानंतर तिसरं आहे, कथेतील अनुभव हा एकात्मक आणि विविध असतो, त्याच्या एकच आशय केंद्रही असते, त्यामुळे या एक केंद्रामुळे कथेत एकता अपरिहार्यपणे येत असते. पुढचं आहे चौथं इंदुमती शेवडे यांचीच आहे, कथेला अव अवकाशाची मर्यादा असल्याने आशयाच्या व्याप्तीला व त्याच्या परिणामाला मर्यादा पडते. जीवनाचे सग समग्र दर्शन कथेतून घडत नाही, जीवनाच्या काही भागाचे कथा व्याप्ती मर्यादामुळे दर्शन घडविते. त्यातीलच पुढचं आहे पाच, पहा, मराठी कथेने आपले रूप सतत बदलले आहे. सभोवतालच्या वातावरण झालेले परिवर्तन झालेले आहेत. त्यानंतर पुढचा आहे कथानक लेखकाने घेतलेला काल्पनिक कोणीतरी सांगितलेला अनुभव कथानकाच्या रूपाने वाचकांपर्यंत कथेच्या माध्यमातून पोहोचवता येतो. सातवा आहे कथेतील अनुभव हा एकविध, एकपिंडी व एककेंद्री असतो. कथेतील रचना एकात्मक असून परिणाम ही एकात्मक असते. पुढचा आहे कथेतील कथेत स विस्तारापेक्षा भावनांची तीव्रता आणि सूचकता अधिक महत्त्वाची असते. संस्कार हे कथेमध्ये व्यवस्थित लक्ष लक्षण असते. अशा प्रकारे आपला कथा म्हणजे काय आणि कथेचे विशिष्ट जे विश्लेषण आहे सांगता येतील. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न क्रमांक चार आहे. सविस्तर उत्तर लिहा. यामधील एकोणीसशे नव्वद नंतरच्या कथेविषयी सविस्तर माहिती लिहायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आहे, हा प्रश्न खूप मोठा आहे आणि I am P देखील आहे. हा प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.